Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50चे काय लेवल्स असतील आणि कोणता असा स्टॉक आहे तो ब्रेकआउट देऊ शकतो. तर मित्रांनो, माझ्याकडे आहे निफ्टी बँकचा सध्या समोर स्टॉक 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. आपण सध्या त्याला 15 मिनिटाची टाईम फ्रेम करूयात. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर बघितलं असेल तर आज मार्केटने थोडंसं कन्सोलिडेशन केलं. सकाळी ज्यांनी ट्रेड घेतला त्यांना प्रॉफिट झालं, पण <clears throat> दुपारनंतर ज्यांनी ट्रेड घेतला त्यांना कदाचित लॉस बुक करावा लागला असेल. तर सध्या 52,296 आणि 52,691 ह्यामध्येच मार्केटने रेंज केलेली आहे. तर जर उद्याचा आपण बघूयात, जर आता जर मार्केट बघतो, USचं मार्केट जर पाहिलं तर USचं मार्केट एक 2 मिनटं बघूयात आपण. डावजोन्स ह्यांचं जे काय आहे हा बघूयात, तोच असेल. हां, तर USचं मार्केट 15 मिनटावर डायरेक्ट गॅपअप ओपन झालं. डायरेक्ट गॅपअप ओपन झालं म्हणजे 39,662 ओपन झाला आणि परत खाली यायला लागलं, म्हणजे थोडं अपसाईड मुवमेंट मार्केटने दाखवली. तर आता आपण पुन्हा आपल्या निफ्टी बँकवर येऊयात, निफ्टी बँक इंडेक्स. तर 15 मिनटाच्या टाईम फ्रेमवर जसं की मी सांगतो, दिसतंय की 52,296 म्हणजे 300 आणि 52,691 म्हणजे 700. तर ह्या 400 पॉईंटच्या मध्ये मार्केट फिरतं आहे. आता आपली एक रेंज झालेली आहे आणि समजा ती रेंज खालच्या साईडला ब्रेक केली, समजा 52,296 ब्रेक केला तर पहिलं मिनिमम टार्गेट आपलं खाली 52,000पर्यंत येऊ शकतं. ठीक आहे. आणि जर वरती ब्रेक केला 52,700च्या आसपास ब्रेक केला तर आपलं मिनिमम टार्गेट इथे 52,834 आणि तो ब्रेक केला तर पुन्हा मार्केट आपलं इथपर्यंत 52,000 53,000पर्यंत जाऊ शकतं. पण सध्या मार्केटने काय केलेलं आहे, हा एक छोटासा रेझिस्टन्स क्रिएट केलेला आहे. हा वाला हा छोटासा रेझिस्टन्स क्रिएट केलेला आहे. तर हा रेझिस्टन्सला आपण जर कन्सिडर केलं आणि मार्केट उद्या जर गॅपअप ओपन झालं, समजा इथेच, कारण की डावजोन्स पण गॅपअप ओपन झाला होता, समजा इथे गॅपअप ओपन झालं तर तो पहिला काम करेल, वरती जाईल जे 53,000पर्यंत, कदाचित इथपर्यंत पण 53,233 उडवेल सगळ्यांची स्टॉप लॉस आणि मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं.
कसं आहे, सोमवार होता आज, थोडीशी मुवमेंट असायला हवी होती. सकाळी मुवमेंट अशी दाखवली की वरती जाऊन सगळ्यांची स्टॉपलॉस ब्रेक करेल, पण जसं मी सांगतो की शनिवार रविवारी सुट्टी असते लोकांना, म्हणजे मार्केटला, आणि त्यावेळेला 2 दिवसानंतर मार्केट ओपन होत असतं, तर आपण थोडं डिसिजन घेण्यात, म्हणजे आपल्याला एंट्री करायची आहे अशा विचारात असतो, तर मार्केट मग त्याचाच फायदा घेत आणि आपले स्टॉपलॉस हिट करायचं काम करतं. तर आज स्टॉपलॉस हंटिंगचं काम झालं, मार्केट वरती गेलं, खाली आलं, परत इथून परत वरती गेलं. तर असं मार्केटने केलं. खूप लोकांना वाटलं असेल, मलाही वाटलं होतं की इथे ब्रेकआउट देईल, 52,695चा मिनिमम टार्गेट 52,840 असेल, पण मार्केट खाली आलं आणि सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट केले असतील. इथूनही लोकांना वाटलं असेल की आता थोडं खाली जाईल, म्हणजे इथपर्यंत तरी जाईल. खूप लोकांनी एंट्री घेतले असेल, परत तिथून मार्केटने रिव्हर्स घेतलं. तर सध्या जर गॅपअप झालं इथेच तर मार्केट वरती जाऊ शकतं. जर इथे कुठेतरी ओपन झालं 52,626च्या आसपास तर मार्केटने असं करायला हवं कदाचित. इथं जर कुठं ओपन झालं मार्केट खाली येऊन याला टप्पा घेऊन पुन्हा वरती जायला पाहिजे. जर इथे कुठे आसपास ओपन झालं, जर डायरेक्ट गॅपअपच झालं तर डायरेक्ट पहिला वरती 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 जाऊ शकतं. आणि जर गॅप डाऊन झालं समजा इथे डायरेक्ट, तर कदाचित मला वाटतं की पुन्हा सपोर्ट घेऊन पुन्हा हा रेजिस्टन्स मग होऊ शकतो आणि पुन्हा मार्केट खाली येऊ शकतो. कदाचित गॅप डाऊन ओपन झाल्यावर सपोर्ट घेऊन पुन्हा सपोर्ट रेजिस्टन्स घेऊन बिकम सपोर्ट होऊन आणि पुन्हा वरती जाऊ शकतं. तर ह्या बँक निफ्टीच्या आपल्या काही लेवल्स आहेत. तर आता बघूया निफ्टी 50चे काय लेवल्स आहेत. निफ्टी 50कडे जर आपण बघतो, काल मी काय सांगितलं होतं, मार्केटने तशा हे जी कालची ड्रॉइंग्स आहेत तुम्ही बघत असाल की इथपर्यंत जाऊ शकतं, पण मार्केटने सपोर्ट घेतला. मार्केट सपोर्ट घेऊन इथून डायरेक्ट पहिलीच कॅन्डलने पहिल्या 15 मिनिटात ह्याला ब्रेक केला आणि मार्केट वरती गेलं. आपण एक 5 मिनिटाच्या कॅन्डलवर बघूया टाईम फ्रेमवर. हां, तर मार्केट ओपन झालं इथे कुठेतरी 9:15ला आज, ठीक आहे, इथे कुठेतरी ओपन झालं. हां, इथे कुठेतरी ओपन झालं आणि मार्केटने हा जो एरिया आहे हाच सपोर्ट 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 केला होता. मी सपोर्ट घेऊन असा वरती जायला असं वाटलं होतं, पण नाही झालं. ठीक आहे, तर आपण हे ड्रॉइंग्स रिमूव्ह करूया आणि बघूया आता उद्याचे काही लेवल्स आहेत. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि आपण लेवल्स ड्रॉ करूयात. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर ही आपली जी लेवल आहे सध्या इम्पॉर्टंट लेवल आहे 24,359. वरती जी लेवल आहे ती 24,397 आणि खाली ही जी लेवल आहे ही लेवल 24,243. सध्या मार्केटने जर बघायला गेलं तर हा सपोर्ट क्रिएट केलेला आहे. हा सपोर्ट जो की तुम्ही मागे बघाल तर हाच एक छोटासा सपोर्ट जो अगोदर रेजिस्टन्स होता तो मार्केटने सपोर्ट क्रिएट केलेला आहे.
तर उद्या जर गॅपअप झालं डायरेक्ट समजा 24,360च्या इथे, तर मार्केट 24,397ला वरती जाऊन सगळ्यांची स्टॉप हिट करू शकतो. ठीक आहे. आपण एक असं मला दिसतंय की खालून एक ट्रेंड लाईन पण आपण जर ड्रॉ केली तर बरोबर सपोर्ट होत आहे. जर आपल्याला पुट साईडचा ट्रेड घ्यायचा असेल, जर खाली जायचं असेल बघत असू, तर मार्केटने हे ब्रेक केलं पाहिजे, ही लाईन ब्रेक केली पाहिजे. ही जी आपण जी आता ट्रेंड लाईन केली काढली, ही लाईन ब्रेक केलं आणि परत रिटेस्ट करून जर खाली येत असेल तर आपण पुटसाठीचा ट्रेड प्लॅन करू शकतो. पण सध्या जर मार्केट या ट्रेंड लाईनच्या वरतीच आहे तर आपल्याला कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करायला येईल. समजा आपण गॅप डाऊन घेतला डायरेक्ट समजा इथेच ओपन झाला 24,243, मग माझ्या मते जर आपण इथे बघूयात, इथेच जर ओपन झालं तर ह्याला रेजिस्टन्स घेऊन मार्केट पुन्हा खाली येऊ शकतो, असं आहे. ठीक. जर गॅप अप जर इथेच ओपन झाला, इथे कुठेतरी ओपन झाला, मग हा पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन पुन्हा वरती किंवा हा सपोर्ट ब्रेक करून या साईडला येऊ शकतो. मित्रांनो, सगळ्या प्रोबॅबिलिटी आहेत, म्हणजे आपल्याला आपले पैसे वाचवायचे आहेत आणि आपल्याला मार्केटमधून प्रॉफिट पण काढायचं आहे. तर ह्या सगळ्या प्रोबॅबिलिटी आहे, ह्या सगळ्या प्रोबॅबिलिटीचा नक्की विचार करा. ठीक आहे. तर आपण बघूयात उद्याचा ब्रेकआउट स्टॉक कोणता असू शकतो. तर मॉन्टी कार्लो फॅशन हा एक आपला स्टॉक आहे. तर हा डेली टाईम फ्रेमवर आपण कधी ब्रेकआउट स्टॉक कधी डेली टाईम फ्रेमवर बघायचे. तर खूप तुम्ही बघत असाल की व्हॉल्यूम खूप छान आहे. सध्याच्या काही दिवसामध्ये इथे व्हॉल्यूम खूप छान असा बनलेला आहे. कंटिन्युअस 3 दिवस व्हॉल्यूमचा आहे आणि हा जो गॅप आहे त्याने हा गॅप पण फिल केलेला आहे. ठीक आहे. तर आता आपलं काम काय असेल, जर मार्केट ह्या 713 म्हणजे हा जो एरिया आहे, आपण त्याला बॉक्स काढूयात, हा जो एरिया आहे हा वाला, जर मार्केट ह्याच्यावरतीच थांबायला गेलं, कारण की काय होतं बघा, अगोदरच मार्केटने काय घेतला होता, इथे एक रेजिस्टन्स घेतला होता ह्या दरम्यान हा बॉक्स. ठीक आहे, इथे रेजिस्टन्स घेतला होता, मार्केटने ब्रेक केला आणि वरती वरती गेलं. ठीक आहे, म्हणजे आम्हाला वाटलं की इथे 22ला पण ब्रेक करेल, अजून वरती जाईल, 1000पर्यंत जाईल, पण 916लाच त्याने रेजिस्टन्स घेतला आणि पुन्हा खाली आला. तर आता जर आपण इथूनही ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात, समजा ह्या ट्रेंड लाईन अशी, तर हीही ब्रेक केले आणि जर एक मोठी ट्रेंड लाईन ड्रॉ करायला बघितलं तर आपण ही इथे अशी ही सुद्धा ब्रेक केलेली आहे. पण सगळ्यात मोठा हर्डल कोणता आहे, 713. 700च्या वरती जर मार्केट जाईल तर मग त्याला थांबवणं थोडंसं अशक्य आहे. आणि थोडासा इथे गॅप दिसतोय हा, ठीक आहे, हा जो गॅप आहे तो थोडासा गॅप दिसतोय, कदाचित हा गॅप पण भरेल. जसं इथं एक गॅप होता, तो गॅप जसा ब्रेक पेंड फिल केला तसा 750 आणि 775च्या इथे पण एक गॅप आहे, तर तो गॅप फिल करायला मार्केट येऊ शकतं. आणि जर हा गॅप फिल केला म्हणजे पहिलं टार्गेट हे जर मिळालं, जर 713ला ब्रेक केला, ठीक आहे, जर 713 750 आपण हे करूया, येलो लाईन एक, ह्याला येलो लाईन आपण हे करूयात म्हणजे आयडिया येईल. ठीक आहे. ही म्हणजे जर 725 त्याच्यावरती राहिला, 725च्या इथे मार्केट थांबलं तर मिनिमम टार्गेट आपलं 767 येऊ शकतं. आणि जर त्याला ब्रेक केला, आणि कारण की व्हॉल्यूम खूप छान दिसते, व्हॉल्यूम कॅन्डल खूप छान आहेत, पण काय होतं मार्केट इथून एवढं आलेलं आहे तर मग कधी मध्ये मध्ये थोडं रेंगाळतं मार्केट आणि मग परत मुवमेंट देतं. तर मग ही जी मुवमेंट आहे इथून जर 725च्या वरती राहिली कंटिन्युअस थोडं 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 मार्केट स्टॉप झालं तर एक कॅन्डलने आपल्याला डायरेक्ट 797 म्हणजे पहिले टार्गेट अचीव केल्यानंतर ना आपलं 798 म्हणजे पहिले टार्गेट काय असेल आपलं 750 किंवा 770च्या आसपास, त्याला ब्रेक केलं तर 798, तो ब्रेक केला तर डायरेक्ट 820 आणि 821 ब्रेक केला तर 885पर्यंत जाऊ शकतो. आणि हा मग खूप लोक ह्याच्या मागे लागतील, कारण की ऑल टाईम म्हणजे 22पासून आता 24पर्यंत आला आहे तर हा ब्रेकआउट खूप मोठा ब्रेकआउट देऊ शकतो आणि 1000 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्याला विचारात घेऊ शकतो. जर तुम्ही आता एंट्री घेतली, सपोज हां, आता एंट्री घेतली आणि तुम्ही 768ला थोड्या क्वांटिटी ॲड केल्या, परत इथे थोड्या क्वांटिटी विकल्या, परत वरती गेल्या तर परत थोड्या क्वांटिटी ॲड केल्या, तर तुम्ही असं कंटिन्युअस ह्याच्यामधून प्रॉफिट काढू शकता. ठीक आहे मित्रांनो, हा फक्त माझा एक अभ्यास आहे, तुमच्यासाठी एक छोटंसं सजेशन असतं की मला असं वाटतं माझा जो अभ्यास मी तुमच्याशी शेअर करत असतो, तर तुम्ही एंट्री घ्यायच्या अगोदर स्वतःही विचार करा, तुमच्याही लेवल्स बघा आणि तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो बघा आणि नंतरच एंट्री घ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.